बद्दल भयंकर त्यांना हे सुरू लागलं की नाही हा फार चांगला मनुष्य आहे म्हणून तिकडे गेली असं तुझं म्हणणं आहे? काही नाही, साधं सरळ आहे. ईडीची चाकू सुरी लावली की तिकडे की इकडे तू ठरव, म्हणून ही तिकडे गेलेली माणसं आहे. आपल्याला काही राजकारण करण्याचे, राजकारण हा काही तुझा विषय नाही, तुम्हाला तो प्रश्न विचारला नाही, पण मी तुला सहज त्याच्यातलं हे सांगितलं. गोष्ट कशी आहे माहिती आहे का, की खरं म्हटलं म्हणजे पत्रकारांचंच थोडंसं काय म्हणतो त्याला ते दिशा विसरले आहेत किंवा त्यांचं स्वतःबद्दलचं आत्मविश्वास आहे ना तो कमी झालाय. आपण त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम केलं पाहिजे. एक लक्षात घ्या, काय आहे माहिती आहे का की आजकाल नॅरेटिव्ह हा शब्द फार प्रसिद्ध झाला, बाळासाहेबांनी बघा उल्लेख केला. नॅरेटिव्ह सेट करतो कोण सेट करतं? राजकारणी लोक त्याचा नॅरेटिव्ह सेट करतात. आजकाल काय काल, काल म्हणजे सातत्याने असलेल्या गोष्टींवरून तुमचं लक्ष दुसरीकडे वेधणं हे आजकाल सगळ्यात मोठं काम झालंय. कारण काय, जे जिवंत प्रश्न आहेत, जे ज्वलंत प्रश्न आहेत, त्याच्यावरून समोरच्या माणसाचं म्हणजे कोणाचं जनसामान्य माणसांचं लक्ष दुसरीकडे वेधणं यालाच नॅरेटिव्ह सेट करणं म्हणतात. गोष्ट कसं आहे माहिती आहे का, आता रोज एक बातमी बदलते ना नवीन, म्हणजे काल काय तर म्हणे ते पुतळा पडला, मग त्याच्यावरून हे आंदोलन करणार ते आंदोलन करणार. माझा परवाचा लेख आहे त्या सगळ्या संदर्भातला की जे म्हणजे जे काही म्हणजे ज्वलंत मुद्दे आहेत किंवा जे याचे मानवतेचे मुद्दे आहेत त्याचं सुद्धा राजकारण करायचं. म्हणजे मला सांगा, तो बलात्कार झाला तर फक्त आणि फक्त विरोधी पक्षातल्या नेत्यांनीच त्याचा निषेध करायला पाहिजे का? सत्ताधारी पक्षातल्या एकाही मंत्र्यांनी, आमदारांनी किंवा ट्रोल आर्मीनी त्याचा निषेध केलेला नाही आहे. मला सांगा, किती गंभीर बाब आहे. आणि अशा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये परिस्थिती कशी आहे की हे सगळं तो ते दिवस गेले. लक्षात घे की राजकारण आणि समाजकारण याच्यामध्ये अतिशय एक थिन लाईन होती. समाजकारण करता करता माणसं कधी राजकारणात जायची आणि राजकारण करता करता कधी समाजकारण करायचे समजायचं नाही. आजकाल काय झालेलं आहे की ह्या दोन्हीमध्ये संपूर्णपणे भिंती आलेली आहे कंप्लीट. म्हणजे थिन लाईन होत्या, थिन लाईन आहे कंप्लीट कॉन्क्रीटची भिंत काढली गेलेली आहे की समाजकारण माणसं राजकारण आहे राजकारणच करायचं. तू लक्षात घे ना, म्हणजे आता भाजपामध्ये ज्या लोकांनी आयुष्यभर म्हणजे आर एस एस म्हणा भाजप ज्यांनी सतरंजी आयुष्यभर उचलल्या, खुर्च्या लावल्या, ते तिथेच आहे. आणि नवीनच लोक खुर्चीत बसायला आले तर त्या त्या पक्षाच्या आयडिओलॉजीची काही संबंध नाही, काही संबंध नाही. आणि हे सगळं ते बिचारे भाजपवाले किंवा आर एस एस वाले आता असे काय म्हणतो त्याला हताशपणे बघतायत.
तुम्ही एकदम प्रीतम मुंडेंच्या मनातलं काही बोलून दाखवलं का? त्या एकदम दिलखुलासपणे हसतायत त्या. प्रीतमजी, आम्ही तुमच्या सोबत आहोत, कळलंय आम्हाला सुद्धा.
तर काय झालेलं माहिती का की पत्रकारांनी ह्या सगळ्या गोष्टी ओळखून स्वतःची कर्तव्य समजले पाहिजे. आपल्याला काय केलं पाहिजे, ह्यांच्या नॅरेटिव्ह फसायचं की आपण आपल्या म्हणजे आपण जे व्रत घेतलेलं आहे. तुम्हाला काय म्हणायचं, काय प्रॉब्लेम काय झाला, पहिले पत्रकारिता भाऊसाहेब जमान्याची वगैरे पत्रकारिता ही एक काय म्हणतो त्याला एक व्रत होतं की नाही, मी समाजाच्या या चुकीच्या गोष्टींवर प्रहार करणार, लिहिणार, बोलणार.
जे वक्ते असायचे ते, पण आता तसं राहिलेलं नाही आहे. काय झालेलं आहे पत्रकारांना सुद्धा, आणि पत्रकारिता हा काही म्हणजे ठीक आहे, म्हणजे प्रत्येकाला पोट असतात, पत्रकारिता हे उदरभरणाचं साधन नाही, एक लक्षात घ्या. ते एक व्रत आहे, ज्याला त्या मार्गाने जायचं त्यांनीच गेलं पाहिजे. प्रॉब्लेम काय झाला आजकाल की अनेक वर्तमानपत्रांनी काय केलं की पत्रकार जो चांगला लिहिणार आहे, म्हणजे आता मी सांगतो माझं आता आमच्या इथे काही स्पर्धक वर्तमानपत्र आहे, म्हणजे त्यांच्याकडे रिपोर्टरची गरज आहे पाच, अहो पन्नास ठेवलेले आहेत. कशासाठी? समोरच्याला तो मनुष्य भेटला नाही पाहिजे, तो म्हणजे त्या लिहिणाऱ्या लोक त्याला मिळालेच नाही पाहिजे. आता ज्या माणसाला मी दहा हजार पगार देतो त्याला जर तो खूप चांगलं लिहितोय त्याला जर एक लाख रुपये पगार दिला, त्याची माझ्यासोबत कितीही निष्ठा असेल, त्याला काही सांगतो जाणार, तो येणार, पाया पडणार. अनेक लोक येतात, भाऊ ते येतात, ते असं झालं, माझी इच्छा नाही पण आता काय करू, जरा बायको फार मागं लागली हो, मी आता जरा जाऊ का तिकडे, अरे बाबा जा. काय झालेलं आहे म्हणजे काय की पहिले समजून घेतलं पाहिजे की
किती किती लोकांच्या चेहऱ्यावर आता हसू दिसतंय, जणू काय मनातलं कोणीतरी बोलून दाखवलं. मला असं सगळीकडचे दिसत आहेत लोकांचे चेहरे.
नाही असं आहे, किती विषय आहेत लिहायला बोलायला, मला सांगा समोर दिसतात लोकांना. प्रॉब्लेम काय की आता आज कशावर लिहायचं, मला प्रॉब्लेम आहे की कशा कशावर लिहायचं, कशा कशावर लिहायचं. माझ्याकडे माझा संडेचं आर्टिकल असतं, तर त्या संडेचं आर्टिकल मला संडेलाच द्यावं लागतं, परंतु मग मी काही गोष्टी रोज बातम्या म्हणजे
मला इथे रोखून तुम्हालाच प्रश्न विचारतो, कारण हा इंटरेस्टिंग प्रश्न आहे. एकेकाळी महत्वाची मोठी वर्तमानपत्र ही प्रादेशिक होती आणि सगळ्यांना मुंबईचीच एडिशन हवी होती, कारण आम्हाला जिल्ह्यासाठी आमची पत्र आहेत. आम्हाला गावकरी आहे, देशोन्नती आहे, रत्नागिरी टाइम्स आहे, ऐक्य आहे, तरुण भारत आहे. तुम्ही जे मोठे ब्रँड्स आहे तुम्ही मुंबईवरनच काम करा आणि आम्हाला प्रादेशिक चित्र दाखवा. हे चित्र बिघडायला लागलं जेव्हा प्रत्येकाच्या जिल्हा वाईज एडिशन आणि आता तर तुमचं अगदी शहराच्या आणि उपनगराच्या सुद्धा आता एडिशन यायला लागल्या.
फार
हे टाळायला हवं होतं.
काय तू फार चांगल्या अतिशय ज्वलंत मुद्द्याला आणि बेसिक मुद्द्याला हात घातला प्रसन्न. एक लक्षात घे, दैनिक देशोन्नती एकोणीसशे शहाऐंशीला सुरू झाला, वैराळे साहेबांनी मोठ्या जिद्दीने चालू केला. खरं म्हटलं म्हणजे तो धंदेवाईक किंवा व्यावसायिक मनुष्य नव्हता, एक कलाकार किंवा खूप चांगलं लिखाण करणारा आणि अतिशय चांगला वक्तृत्व उर्दू भाषेवर कमांड असलेला मनुष्य होता. अठ्ठ्याऐंशी शहाऐंशीला काढलं, पेशर पेपरच्या प्रेशरनी किंवा कशाने साहेबांचं दोनच वर्षामध्ये हार्ट अटॅक आला आणि गेले. अठ्ठ्याऐंशी ते नव्वद वर्तमानपत्र शिप विदाऊट कॅप्टन चालत राहिलं, बंद पडलं. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्वदला पेपर बंद पडला. त्यातून पेपर घरी का आला नाही म्हणून मी चौकशी केली तर कळलं की साहेबांच्या पोरांनी सांगितलं की नाही ते मला परवडत नाही, खूप लॉस झाला नसं तसं आहे. त्याच्यानंतर सगळ्यांनी मिळून एक प्रकार तुला हे घेतलं पाहिजे, केलं पाहिजे म्हणून माझ्या डोक्यावर, म्हणजे माझा खरं म्हटलं म्हणजे विश्व नव्हतं हे अजिबात नाही, मी कधी साधा पत्र लिहिलं नव्हतं कोणाला, परंतु त्याच्यानंतर मी त्याचा झालो बनलो आणि त्याच्यानंतर सुरू केलं. गोष्ट काय झाली त्याच्यामध्ये की मी हेच झालं की बातमी लिहितो कोण, तोपर्यंत काय पद्धत होती माहिती आहे का, एक समजून घे की वर्तमानपत्र म्हटलं की त्याच्यामध्ये लिहिणारे मुंबई पुण्याचेच लोक विद्वान असतात म्हणून त्यांचेच लेख यायचे. विद्वत्ता म्हणजे फक्त दोनच ठिकाणी आहे, पुण्याला आहे, मुंबईला आहे. आणि <laughs> तर काय झालं माहिती आहे का की जेव्हा मी घेतलं, एक दोन वर्ष सेटल केलं वर्तमानपत्र, त्यावेळेला वर्तमानपत्र बंद पडलं, चाळीस पैसे किंमत, चाळीस पैसे, चार पानाचं वर्तमानपत्र ब्लॅक अँड व्हाईट, चारच हजार सर्क्युलेशन होतं त्यावेळेला जेव्हा बंद पडलं. तीन दिवस बंद पडलेलं वर्तमानपत्र मी चालू केलं समजून. पण त्याच्यानंतर काय झालं, जेव्हा हळूहळू जेव्हा जम बसला, एकच मला चांगला मौका मिळाला की एकोणीसशे एक्क्याण्णवला रात्री काहीतरी दोन वाजता टेलिप्रिंटरवर बातमी आली, टुन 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 टुन. म्हणजे काय वाचलंय म्हणून बघितलं, त्याच्यावर एकच लाईन होती, राजीव गांधी बॉम्ब ब्लास्टेड. अरे म्हटलं काय, मला हा निघून गेलेला होता आमचा पी टी आयचा रायटर, त्याला मी फोन करून घरून बोलावलं. त्याच्यानंतर ते क्रेडिट यायला सुरुवात झाली दनादन दनादन. मग मी काय केलं शानपणा, मी जो आमचं स्पर्धकार वर्तमानपत्र होतं स्थानिक, त्यांना फोन केला, अरे काय कसं चाललंय, काय आहे, काही विषय आहे का? तो नाही, काय नाही, नाही मला लक्षात मी यांच्याकडे माहिती बातमी, मला जाऊन घ्या. मी ती बातमी तयार केली, टाकली. तुम्हाला गंमत वाटेल, तुम्हाला गंमत वाटेल, सकाळी ते वर्तमानपत्राच्या पुंगळ्या बनवल्या पाच पाच दहा दहाच्या. मी अक्षरशः रस्त्याने निघालो, जीपच्या टपावर बसलो आणि ते फेकत होतो, राजीव गांधी माईक हातात घेतला. तुम्हाला गंमत वाटेल, त्यावेळेला बारा हजार काहीतरी खप झाला होता. बारा हजाराचा खप त्या दिवशी साठ हजार झाला एका दिवसात, एका दिवसात, लक्षात घ्या. नंतरच्या वर्षी मला दुसरी संधी मिळाली ती याची आपलं बाबरी मस्जिद पडली पाडली, ती बाबरी मस्जिद पडली. त्याच्यानंतर अकोला वॉज the म्हणजे मोस्ट अफेक्टेड, पूर्ण शहर जळतंय, धुवा निघतोय. आणि अशा वेळेला कॅमेरा घेऊन मी फिरतोय, बातम्यांचे सगळे फोटो काढतो. आठ दिवस सगळे वर्तमानपत्र बंद, केवळ माझं चालू. साठ हजाराचा खप एक लाखावर गेला एका दिवसात. गोष्ट काय असते माहिती आहे का, तुम्ही एक लक्षात घ्या की ह्या अशा पद्धतीने बातम्या खूप दिसतात. प्रॉब्लेम काय झालेला आहे आजकालच्या पोरांचं कसं झालेलं आहे की झापडवर तो घोडा असतो की नाही, त्याला ते सरळ चालायचं, टांग्याला घोडा म्हणतात. तर कसं आहे की इतकं रस्त्याने चालताना दिसतं बातम्यांचं. आता मी समृद्धी महामार्गावर आलो, मी म्हटलं हा समृद्धी महामार्ग आहे की दुर्बुद्धी मार्ग आहे? हा तर दुर्बुद्धी मार्ग आहे. तुमच्यापैकी बरेच लोक समृद्धी मार्गावर गेले असतील. हा विषय पहा, आता मी सांगतो त्या अँगलनी त्याला बघायला लागा म्हणजे तुम्हाला कळेल काय झालेलं आहे. तुम्ही साऊथ कोरिया नॉर्थ कोरिया बघितलाय का? काय आहे, दोघांच्या मधात भिंत टाकून दिली, इकडचा साऊथ कोरिया, तिकडचा नॉर्थ कोरिया. अहो आपला महाराष्ट्र सध्याच्या घडीला, अरे तू कुठल्या ह्याच्यातला आहे? नाही मी साऊथ म्हणजे मी उत्तर महाराष्ट्रातला आहे, तो म्हणजे मी दक्षिण महाराष्ट्रातला आहे. इकडचा मनुष्य तिकडे जात नाही, तिकडचा मनुष्य इकडे जात नाही. आणि त्या मार्गाला नाव काय दिलं, समृद्धी महामार्ग. आणि म्हणतात काय, तर शेतकऱ्यांचं भलं होणार. अहो बोर त्या प्रत्येक नाक्यावर लिहिलेलं आहे बैलबंडी, ट्रॅक्टर, मोटरसायकल अलाउडच नाही. मग सामान्यतः चेहरा आहे कुठं? तुम्ही म्हणता कसं की या शेतकऱ्यांचा मार्ग आहे म्हणून, समृद्धी आणणार आहे म्हणून. हा विशिष्ट हेतून बनवलेला मार्ग आहे. गरज होती का? नागपूर ते मुंबई याच्यासाठी तो रस्ता आहे, लक्षात घे. आम्हाला नागपूरवरून मुंबई जायचं असलं तर नागपूर, अमरावती, मूर्तिजापूर, अकोला रस्ता आहे की. दुसरा रस्ता आहे नागपूर, वर्धा वगैरे असा दुसरा रस्ता आहे. तिसरा रेल्वे मार्ग आहे, चौथा विमानाचा मार्ग आहे. चार मार्ग असताना पाचव्या मार्गाची गरज काय? आणि तुम्ही तो काढला, त्याला मानवी चेहरा दिला का? मानवी चेहरा द्यायला पाहिजे ना.
दहा एकराची जमीन आहे एका शेतकऱ्याची, मधून रस्ता गेला, एक एकर सरकारने पैसे दिले, चार एकर तिकडच्या बाजूनी पडलं, अहो तो तिकडे जाऊच शकत नाही ते जमीन बघायला, तिकडे पाणी देऊ शकत नाही, तिकडे ट्रॅक्टर, तिकडच्या गावातला मजूर इकडे येत नाही, इकडचा तिकडे जाऊ देत नाही. अशा खूप बातम्या असतात. लक्षात फक्त काय आहे की हे सगळं दिसलं पाहिजे. हे सगळं झाल्यानंतर आता दुसरा नवीन मार्ग काढायला घेतलाय. कुठला? त्या मार्ग शक्तीपीठ मार्ग, नागपूर ते गोवा. अशा किती लोकांना गोव्याला जायचं आहे विदर्भातल्या? इथं मरायला टेकले. तिथं आमच्या इकडे गडचिरोली आहे, तिथं नक्षलाईट वाढले. मी एक पुस्तक लिहिलेलं आहे, नक्षलवाद्याचे पितृत्व सरकारकडे. नक्षलवादी होतो कोण? कोण आहे शेवटी नक्षलवादी? एका घरामध्ये दोन लहान मुलं आहेत, पोराला भूक लागली, आईकडे गेलं, आई भूक लागली, आईने थापड मारली, मग आईची तक्रार करायला पोरगं बापाकडे गेलं, बापानं दुसरं पेकडात लात घातली, मग आजोबाकडे गेलं, त्याला असं वाटलं की आता आई आजीकडे गेलं, आजी तरी मला काहीतरी खाऊ घालेल, आजीने त्याला पुन्हा ठोकलं आणि आजोबांनी जाऊन त्याला हे सगळं केलं. गोष्ट काय होतं माहिती आहे का की ते पोरगं, दोन जे पोरं आहे त्यातलं एक पोरगं काय करतं, पलंगाखाली लपतं, त्याला आपण आत्महत्या करणारा शेतकरी म्हणतो, आणि दुसरं पोरगं काय करतं, हातामध्ये येईल ती वस्तू घेऊन टीव्ही फोड, काच फोड, तो नक्षलवादी.
खरंय,
ही झालेली आहे. अरे त्याचा कोणी ऐकतच जर नसेल, त्याच्या समस्या कोणी ऐकत नाही, लोक नक्षलवादाकडे वळणारच आहेत ना.
एक्झॅक्टली, बरोबर. आणि हे हे वास्तव जर का आपण दैनिक आणि माध्यमातून दाखवणार नसू तर मग ती पत्रकारिता कसली, हा मुद्दा बरोबर आहे. मी एक शेवटच्या टप्प्याकडे येतोय, मी भाऊंकडे ह्यातला एक मुद्दा घेऊन जातो. भाऊ, मी मगाशचा मुद्दा जर आणखी सविस्तर प्रश्न विचारतो की गोदी मीडिया म्हणजे तुम्ही एकतर यांच्या बाजूचे नाही तर त्यांच्या बाजूचे, भागातल्या पत्रकारापासून ते संपादकापर्यंतची आणि नॅशनल पातळीला पर्यंतच आहे, तुम्ही यांच्या अर्ध्या वळता का त्यांच्या? तुम्ही महाराष्ट्रामध्ये मविआच्या बाजूने आहात का महायुतीच्या? आणि कुठलाही मध्यम मार्ग स्पेस उरला नाही. कुंपणावर, काटेरी कुंपणावर बसायची इच्छाच कुणाची नाहीये, त्यांना तुम्ही डबल ढोलकी म्हणता. अशा काळात पत्रकारिता करावी तरी कशी? तुम्हाला जर का कोणी एखाद्या पक्षाचं म्हणत असेल, आरत्या ओवाळणारे गोदी मीडियावाले म्हणत असेल, तर भाऊ तोरसेकरांचं काय उत्तर असेल?
नाही, आता यातल्या बऱ्याच लोकांनी माझा जागता पहारा म्हणून ब्लॉग आहे, त्याच्यावर मी जवळजवळ दोन हजार अकरापासून लिहिलेले लेख आहेत. त्याच्यावर दोन हजार चौदामध्ये युती तुटली, त्यानंतर जवळजवळ अकरा महिने मी भाजपला उभं आडवं झोडपून काढलेलं आहे. ते किती लोकांनी वाचले, किती लोकांनी वाचले? आत्ता जो बघतात मागचं पुढचं माहितीच नाही. आणि त्याच्या खाली हा शिवसैनिक, आता प्रसन्न पण बोलला ना, तुम्हाला काही लोक शिवसैनिक म्हणतात, त्या ब्लॉग खालच्या रिएक्शन वाचा, मी शिवसैनिक कसा आहे? मी शिवसैनिक नव्हतो, मी भाजपवाला नाही, मी पत्रकार आहे. आणि त्यामुळे मला जेवढं बरोबर वाटेल तेवढं आजच्या पत्रकारितेचा प्रॉब्लेम समजून घ्या. आणि हा प्रॉब्लेम जवळजवळ मला वाटते चाळीस वर्षापूर्वी एका व्यंगकाव्यामध्ये एका हिंदी कवीने मांडलेला होता. चपल्लास नावाचा एक मुंबईत कार्यक्रम व्हायचा.
मुंबईच्या एम डी कॉलेजमधले एक प्रोफेसर चेतन हिंदीचे होते, ते तो कार्यक्रम भरवायचे आणि होळीला ते देशभरच्या व्यंगकाव्य व्यंगलेखन करणाऱ्यांना बोलवायचे. त्याच्यामध्ये मला एक व्यंग कवीने लिहिलेल्या ओळी अजूनही पक्क्या स्मरणात आहेत. तुम्हाला माहिती आहे की आता क-, फार कमी झालं, पण पूर्वी S T stand, railway station तिकडे ते उभं राहिलं की दहा पैशाचं नाणं टाकलं की वजन यायचं, बरोबर आहे. तर त्या वजनाबरोबर त्याच्यावर एक काहीतरी भविष्य असायचं. तो तो व्यंग कवी म्हणतो की मी एकदा स्टेशनवर आलो, बघतो तर त्या वजनाचा काटा असा तो उभा असायचा ए टी एम सारखा, तर त्याच्यावर एक कुत्रा बसलेला झोपलेला. म्हटलं ह्याचं भविष्य काय असेल ते बघू. म्हणून मी त्याला हाकल न हाकलता त्याला शांत बसू दिला आणि दहा पैशाचं नाणं टाकलं. मला वजन नकोच होतं, मला त्याचं भविष्य पाहिजे होतं. ते जे भविष्य आलं ते जे भविष्य आलं ती आजची पत्रकारिता आहे मित्रांनो. चाळीस वर्षापूर्वीचं व्यंग आहे, त्यातल्या त्या ओळी माझ्या डोक्यात बसलेल्या आहेत. भविष्य असं होतं, वाणी में चमत्कार. तुमच्या आवाजामध्ये, भाषेमध्ये भयंकर मोठी ताकद आहे. वाणी में चमत्कार, आपकी शक्ती दांतों में है. वाणी में चमत्कार, आपकी शक्ती दांतों में है, इस देश का भविष्य आपके हाथों में है. मित्रांनो, आता हे कॅमेरे घेऊन बसलेत ना बाहेर सगळे, हे जे घेतात त्याला बाईट म्हणतात. एक काळ तो व्यंग बोलला, आज ते शब्द आपण रेग्युलर वापरात आणले, जरा तुमची बाईट पाहिजे, बरोबर आहे का? झालं हे? आपण जेव्हा म्हणतो कुंपणावर नाही, आपण योग्य काय अयोग्य काय हे लिहायचं, तेव्हा दोघांनी सांगितलं की मालकाचा प्रॉब्लेम असतो आणि आपण मालकाचं स्वातंत्र्य असतं आणि मालकाचं स्वातंत्र्य त्यातून तो आपल्याला पाजरू देईल तेवढं स्वातंत्र्य असतं, ते आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य असतं. पंचावन्न वर्ष पत्रकारितेत राहिलो, गेल्या चार वर्षात मी मोकाट झालोय आणि मी लोकप्रिय झालो. मग अनेकांना असं वाटतं की हा माणूस म्हणतो पंचावन्न वर्ष, तो पंचावन्न वर्ष होता कुठे, आम्हाला दिसला का नाही? कारण मेनस्ट्रीम मीडियाशी माझा पंगा होता, मेनस्ट्रीम मीडियाशी माझा पंगा होता. मुद्दा हा लक्षात घ्या मित्रांनो की का तुम्ही का नाही घटनेमध्ये आम्हाला आविष्कार स्वातंत्र्य मिळालं, पण ते पुस्तकात राहिलं. हे सोशल मीडियाची टेक्नॉलॉजी आली, त्यांनी आम्हाला खरं स्वातंत्र्य दिलं.
एक भाऊ इकडे, कारण वेळ कमी आहे पण मला तुम्हाला दोघांना शेवट करायचा आहे. संदीप एक फक्त घेतो, एक फार महत्वाचा प्रश्न भाऊंसाठीच आहे. भाऊ, इतकं धाडसपणे बोलणारे, कोणतेही तमा आणि फेवर ना फिअर ना फेवर बाळगत लिहिणारे, तरी सुद्धा जेव्हा तुम्हाला, आणि मी हा स्पष्ट शब्द प्रश्न विचारणार आहे कारण अनेकांच्या मनात भाऊंचं यावर काय म्हणणं आहे ते लोकांना जाणून घ्यायचं आहे, जेव्हा भाजपच्या श्वेता शालेंनी तुम्हाला नोटीस पाठवतात, ती मागे घ्यावी लागली ते गोष्ट सोडा, पण त्या नंतर एक प्रक्षोभ बघायला मिळाला, भाजपचे समर्थक भाजपवर तुटून पडले, त्या एपिसोड बद्दल नेमकं भाऊंना म्हणायचंय तरी काय? जर का भाऊ तोरसेकरांना नोटिसा पाठवल्या जात असतील तर विरोधी पत्रकारांची तर बातच वेगळी.
नाही नाही तेच तर नाही नाही त्याचं कारण सरळ आहे मित्रांनो, की ज्या वेळेला सार्वजनिक जीवनातली मोठी माणसं तमाशाच्या फडात मन विझवणारी महिला आणि घरची गृहिणी याचा फरक ओळखेन असे होतात, ते आपल्या सार्वजनिक जीवनात झालेलं आहे. साधी गोष्ट आहे की ज्या महिलेविषयी तुम्ही श्वेता शालिनी बोललात त्या त्यांच्या काय मीडिया प्रभारी वगैरे आहेत. आता भाजपची मीडिया प्रभारी तिला भाऊ तोरसेकर कोण आहे माहीत नाही. नोटीस पाठवण्यापूर्वी निदान एक विचार करायचा, हा माणूस आहे कोण, याच्यावर लिगल ऍक्शन घ्यायची तर कोण. माझ्या आयुष्यात मला आलेली ती तिसरी नोटीस होती मित्रांनो, पंचावन्न वर्षात. पंचावन्न वर्षात पत्रकारिता मी भडक लिहितो असा सगळ्यांचा आरोप आहे, पण मला नोटीस नाही. एक नोटीस आली एम पी वशी नावाचे सुप्रीम कोर्टातले आणि मुंबई हायकोर्टातले मोठे जायंट वकील, त्यांची नोटीस आली होती. त्यांना म्हटलं प्रोसीड टू कोर्ट, ते गेले नाहीत कोर्टात, नोटीसवर मागे गेले. आर डी त्यागी, रामदेव त्यागी, मुंबईचे पोलीस कमिशनर, त्यांनी मला नोटीस पाठवली. त्यांना म्हटलं मी चूक केली असेल मला शिक्षा झाली पाहिजे, मी कुठलाही खुलासा देणार नाही, प्रोसीड टू कोर्ट. नाही गेले. ज्याच्यावर आजपर्यंत दोन नोटिसा इतक्या जायंट लोकांच्या येऊन, म्हणजे अगदी खरं सांगतो तुम्हाला की रामदेव त्यागींवर मी एक अग्रलेख लिहिला होता, त्यागीजी कृपा करून दारू ढोसा अशा अग्र अग्रलेख लिहिला होता. एम पी वशींना मी बलात्काऱ्यांचा वकील अशा शीर्षकाचा लेख लिहिला होता आणि ते कोर्टात नाही जाऊ शकले. हा इतिहास जर माहिती असेल तर मला नोटीस पाठवली गेली नसती. असं बेअक्कल कोणीतरी नोटीस पाठवतं त्याची मी दखल घेणार नाही, कारण तिच्यावर तुटून पडायचे ते तुटून पडले. टॉप सगळ्याच्या सगळ्या भाजपवाल्यांचे मला फोन आले, मला कसली माफी मागतात, मी रिॲक्ट झालेलो नाही आणि मला नोटीस मिळालेली नाही अजून. ते पाठवलं असं सोशल मीडिया तर मी त्याच्यावर रिॲक्ट होणार नाही, मी त्याच्यावर रिॲक्ट होणार नाही. कारण जर त्या प्रभारी म्हणून मीडिया म्हणजे तिथे तुम्हाला कळेल की मीडिया प्रभारीला मीडिया काय ते माहिती नाही. आज आपली ही परिस्थिती जाता जाता एक किस्सा सांगून आपल्याला संपवायचं आहे. मी सोलापूरला एका कार्यक्रमाला गेलो होतो, त्या मराठा मोर्चामुळे अडकलो आणि तिथे मला तिथले लोकल पत्रकार संघातली मुलं आली माझ्याकडे, म्हणाले की तुम्ही आमच्याशी वार्तालाप करायला आला का? मी गेलो आणि हाच प्रश्न जसा ह्यांनी विचारलाय तोच तिथे त्या मुलांनी मला विचारला होता की तुम्ही इतके ज्येष्ठ पत्रकार असून प्रतिगामी का लिहिता? म्हटलं बाळांनो, पुरोगामी प्रतिगामी काय असतं मला माहीत नाही, पण मी पत्रकार झालो तेव्हा पत्रकारच होतो. तेव्हा पत्रकारिता पुरोगामी पण नव्हती, प्रतिगामी पण नव्हती. महाराष्ट्रांचे संपादक गोविंद तळवलकर रॉईस्ट होते, मनोहर देवधर न्यूज एडिटर होते, ते कट्टर सावरकरवादी होते. विसुभाऊ देवधर हे संघवाले होते, दिनू रणदिवे समाजवादी होते. पन्नास जातीच्या विचारांची माणसं एकत्र नांदत होती, एक उत्तम वर्तमानपत्र चालवत होते. आज असं एक वर्तमानपत्र दाखवा ज्यात सगळ्या विचाराचे लोक आहेत. मी हे सांगण्याचा हेतू तो आहे की पत्रकारिता पत्रकारिता असली पाहिजे.
एक्झॅक्टली.
न्यायाधीशाने मी इकडचा किंवा तिकडचा म्हणून चालत नाही. त्यामुळे हा सगळा जो प्रकार आहे, आपली घसरगुंडी झालेली आहे ती तिथे झाली, आपण विसरलो, आपण पत्रकार आहोत.
शेवट करताना कन्क्लुडिंग रिमार्क म्हणून मी पोहरे सरांकडे जातो. त्यांनी एक मत मांडून आपण या आपल्या आत्ताच्या सत्राचा आपण समारोप करू.
प्रसन्न एक कविता मला या संदर्भात आठवते. दूर उडाली कबुतरे नभातुनी, गिधाडांचेच राज्य माजले आहे. सर्वत्र गाजवतो सत्ता दुर्जन, कारण आजचा सज्जन तटस्थ आहे.
क्या बात.
प्रॉब्लेम काय झाला एक लक्षात घ्या, हे जे काही सध्याच्या घडीला चाललंय ना, हे का चाललंय त्याचं कारण असं आहे की ज्यांना समजते कळते ते लोक स्वतःला सज्जन समजायला लागले आणि तटस्थ राहायला लागले, म्हणून दुर्जन चोर भामटे पुढे जायला लागले. ते एक लक्षात घ्या. या भामट्यांना, दुर्जनांना, बदमाशांना, बेअक्कलांना जर बाजूला करायचं असेल तर तुम्हाला सगळे अभिनिवेश सोडून पुढे जावं लागणार, एक लक्षात घ्या. आणि त्याचं कारण असं झालेलं आहे की या पद्धतीमध्ये सध्याच्या घडीला सत्ता कारण गेला आहे. तुम्ही मला साधं सरळ सांगा, तुम्हाला आजच्या घडीला आमदारकीची निवडणूक लढवायची असेल तर पंचवीस तीस कोटीच्या खाली आमदारकीची निवडणूक होत नाही, पाच पन्नास शंभर कोटीच्या खाली खासदारकीची निवडणूक होत नाही. आणि का केलं यांनी यांनी मुद्दाम केलं की जेणेकरून याच्यामध्ये भाऊ तोरसेकर सारखे माझ्यासारखे बुद्धिवादी आलेच नाहीत पाहिजे, म्हणजे यांची भामटेगिरी चालत राहील. आणि त्याच्यामुळे जिद्दीने ह्या वेळेला मी ठरवलं की yes, I am going, I am coming, मी आता विधानसभेत जाणार आहे. आणि त्याची चुणूक मी नागपूर अधिवेशनात दाखवून दिली. तिथं काही बोलायला कोणी तयार नव्हतं. एक पत्रकार म्हणून मी पत्रकारांच्या गॅलरीमधून खालच्या लोकांना खडसावलं. मला असं वाटलं की ते आता मला येऊन बाहेर अरेस्ट करतील. हिंमत नाही झाली त्यांचं माझ्यावर गुन्हा दाखल करायची सुद्धा. एक लक्षात घ्या.
तुमचं कसं आहे माहिती आहे का की तुमचा स्केच पत्रकारांनी स्वतःचा स्केच एवढा मोठा केला पाहिजे, त्याची निष्ठा त्याच्यासोबत असली पाहिजे. मी तुझं अभिनंदन याच्यासाठी करतो, परवाच्या दिवशी तू पुढारीच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्याची मुलाखत घेतली, काय प्रश्न विचारत होता तो मुख्यमंत्र्याला, त्याला घाम फुटला होता. मी पाहिलं. पत्रकारिता आणि स्पष्टपणा कसा असावा, प्रसन्न सारखा असावा, मी असं समजा मला तुझं फार कौतुक वाटलं त्या दिवशी, खरोखर सांगतो. कारण गोष्ट कशी आहे माहिती आहे का की ठीक आहे वर्तमानपत्र मालक आणि त्याचं, परंतु तू त्या संदर्भामध्ये असलेले सगळे ज्वलंत मुद्दे, म्हणजे तो त्याच्यामध्ये पुतळ्याचा मुद्दा असेल किंवा अजून लाडकी बहीण वगैरे सगळे मुद्दे तू छेडून त्यांना बोलतं केलं. हे पत्रकारांनी राजकारण्यांना बोलतं करणं हीच पत्रकारिता असते असं मी समजतो.
प्रकाश पोहरेजी आणि भाऊ, आपण दोघांनी सविस्तर वेळ दिला आणि बऱ्याच काळानं बहुधा आपले पत्रकार सुद्धा तुम्ही माझ्याशी सहमत व्हाल असं आपल्याला
नाही, अजून प्रसन्न एक सांगतो. दुसरी गोष्ट, तू ते नोटीसचा विषय काढला, भाऊंना एवढ्या नोटीस जरी भाऊ सांगत होते. गोष्ट कडे लोकांनी आपल्याला नोटीस पाठवण्याची गरजच नाही, आपली हिंमत असली पाहिजे की त्या लोकांना नोटीस करायची, नोटीस पाठवायची. मी या सिरम इन्स्टिट्यूटच्या त्या पुण्यावाल्या घोड्यावाल्याला दहा हजार कोटीची नोटीस पाठवली आहे, रामभाऊ, दहा हजार कोटीची.
पुनावाला
आणि आता तो पळतोय खालच्या कोर्टात, त्याला आम्ही अब्रू नुकसानीचा दावा ठोकला सेशन कोर्टात, कोर्टाने त्याला शोकात दिली, त्याच्यानंतर त्यांनी त्याला उत्तर दिलं, त्या उत्तरीवर कोर्टाने त्याच्यावर स्वतःहून आता केस केली, त्याच्यावरून आता त्याचं हे झालं तर तो आता हायकोर्टात गेला, कारण हायकोर्टाने त्याच्यावर दुसरी केस केली. गोष्ट कशी आहे माहिती आहे का की तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट मांडली. पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कोरोनाच्या वेळेला कोणी लिहायलाच तयार नव्हतं की अरे काय चाललंय, कोणी विचार करायला तयार नव्हतं की हे नॅरेटिव्ह सेट केलं जातंय लोकांना मारण्याचं. म्हणजे दोन कोरोना टेस्टिंगची किट दोन हजार सतरा साली विकत घेतल्या गेली, तुम्हाला कसं माहित ते दोन हजार वीस ला कोरोना येणार नाही, तुम्ही तेव्हा विकत घेणार आणि म्हणणार की नाही हा लॅबोरेटरीमधून सुटलेला कोरोना. गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमचं जर म्हणजे काय तर जागरूकता ठेवली, गुगल तुमच्या मदतीला आहे ना, गुगलवर शोधत जा ना.
खरं खरं
एका जमान्यामध्ये आपल्याला फोटो म्हणजे मला आठवतं की आमच्याकडे माणसांची फोटो किंवा रेफरन्सेससाठी जवळपास एक गोडाऊन भर एवढा मोठा माझ्याकडे गोडाऊन होता, त्याच्यात फोटो असायचे. आता काही गरजच राहिली नाही ना. तुम्ही काळानुरूप जर बदलले, तंत्रज्ञानासोबत तुम्ही राहिले तर तुमच्यामध्ये आत्म म्हणजे आत्मविश्वास निर्माण होतो आणि ते करणं गरजेचं आहे.
अगदी
काळानुरूप बदला.
अर्थात
जर वर्तमानपत्र खिळ्यावरून याच्या वेबला गेलं आणि वेबवरून आता जर याच्यावर आपल्या याच्यावर आलं असेल, हा अल्लादीनचा दिवा झालाय.
डिजिटलवर डिजिटलवर
तो एक जमान्यातला दिवा गेला की तो घासला की तो म्हणतो बोल मेरे आका मैं क्या करू, तो दोन चारच प्रश्न करायचा. आणि हा लाखो प्रश्नांची उत्तरं देतो, लाखो प्रश्नाचं तुम्हाला सोल्युशन देतो.
खरं.
हे फक्त कळलं पाहिजे आणि ज्यांना हे कळतं ते त्याच्यावर स्वार होतात. आणि तेच मी नवीन तरुण पत्रकारांना सुद्धा मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून गोदी मीडियावरून गोदी मीडियाने कितीही कोंबड्या झाकायचा प्रयत्न केला, परंतु या सोशल मीडियाने यांना सगळ्यांना नागडं केले, आपण विसरता कामा नये लक्षात घ्या.
जर का
एकच मिनिट, जाता जाता एक वचन सांगून संपवतो, कारण कार्यक्रम संपवायचा आहे. जेफरसन ज्याने अमेरिकेची राज्यघटना बनवण्यामध्ये हातभार लावला, त्याचं एक फार सुंदर वचन आहे, I never read a newspaper, मी कधीच वर्तमानपत्र वाचत नाही, and I am well informed.
ही परिस्थिती आहे. जर का वृत्तपत्रातून आपण संज्ञान होत नसू आणि तर त्याच्यावरची कमेंट इतक्या वर्षांनी सुद्धा लागू होत असेल तर एक मात्र नक्की, जर का इतरांकडे कायदेशीर नोटीसीचं शस्त्र असेल, ते पत्रकारांना घाबरवण्यासाठी वापरत असतील, तर रोजचा निघणारा पेपर मग तो डिजिटल आवृत्ती असेल, वृत्तपत्र असेल, नाहीतर टीव्ही असेल, ते आमची सुद्धा जनतेच्या नावानं सत्ताधाऱ्यांना बजावलेली नोटीस आहे. त्याचं माध्यम वृत्तपत्र किंवा टीव्ही किंवा रेडिओ किंवा डिजिटल असेल, ते शस्त्र आपण जबाबदारीने वापराल, त्याचीच मार्गदर्शक आपल्या दोघांना
ना तुला मी सांगतो की तुम्हाला जर स्वतःमध्ये जर आत्मविश्वास निर्माण करायचा असेल तर मुळामध्ये तुरुंगाची हातकडीची भीती सोडा. मी एकशे चाळीस केसेस घेतलेला, पन्नास वेळेला तुरुंगात गेलेला, चाळीस वेळेला कस्टडीत गेलेला, दोनशे दिवस तुरुंगात राहिलेला मनुष्य आहे आणि त्याच्यामुळे मी इतका निर्भय झालो.
किमान.
आणि सगळ्या वेळेला मी कुठल्या तरी सोशल कॉजसाठी गेलो आहे. मी कापसाचं आंदोलन असेल, दारूबंदी आंदोलन असेल, शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, घाबरायचं काय आहे? तुम्हाला तुमच्यामधली भीती जर काढायची असेल, प्रत्येकाला मी आज मूळ मंत्र देतो, हातकडीचा जो थंड स्पर्श असतो ना, त्याची भीती बाळगणं सोडा, ते जास्तीत जास्त होऊ शकतं, त्याच्यापेक्षा जास्त काही होऊ शकत नाही.
आणि या शब्दांसह या सत्रामध्ये आपण थांबतो. या दोघांचे आभार, आपल्या सगळ्या प्रेक्षकांचे, सगळ्या जमलेल्या पत्रकार बांधवांचे सुद्धा आभार. धन्यवाद.